नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्याच्या अनुसार आता इथून 15 जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्याच्या अनुसार आता इथून 15 जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की इथून 15 जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर की इथून 15 जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर इथून 15 जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आज उत्तर जाणून घेऊया की इथून 15 जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटल आहे. देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा सर्वस्वी अमेरिकेवरती अवलंबून आहे. म्हणजे अमेरिकेतून सकारात्मक बातमी आली तर देशात भाव वाढणार, नकारात्मक बातमी आली तर भाव घटणार. मग अमेरिकेत काय घडतं हे प्रथम बघूयात व याचा परिणाम मग देशात कसा होऊ शकतो तेही बघूयात.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिकेमध्ये सोयाबीनची जी दर पातळी ती दर पातळी सध्याच्या कंडिशनला $11 प्रतिबुशेलच्या खाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आता अमेरिकेमध्ये कसं आहे की जो शेवटचा आठवडा डिसेंबरचा, तिथं ख्रिसमसच्या सुट्ट्यात आणि नवीन वर्षाच्या सुद्धा आपल्याला सुट्ट्या दिसून येतील. तर या सर्व गोष्टींचा विचार केला तर तिथलं मार्केट हे आपल्याला आता इथून पुढे तर 10-12 दिवस तरी बंद दिसणार. आणि अमेरिकेमध्ये जेव्हा रिओपन होतील मार्केट ते होतील जवळपास 5-6 जानेवारी, त्यानंतरच सोयाबीनची दशा आणि दिशा समजेल. पण एवढं खरं आहे की जेव्हा नवीन मार्केट ओपन होईल किंवा नव्यानं मार्केट ओपन होईल तर तेव्हा बाजारभाव सुरुवातीला स्थिर राहतील. 10 जानेवारीनंतर अमेरिकेमध्ये सोयाबीनची दिशा समजेल, पण जे एक अंदाज आहे त्यानुसार अमेरिकेत 10 जानेवारीनंतर सोयाबीनचे दर वाढायला सुरू होतील आणि दर हे 11 ते 11.5 डॉलर प्रतिबुशल्सपर्यंत पोहोचतील. यामुळे देशात सुद्धा सोयाबीनच्या बाजारात खूप मोठा बदल 15 जानेवारीपर्यंत संभवत नाही. जो होईल तो 15 जानेवारीनंतर. पण तोपर्यंत ओव्हरऑल सिच्युएशन अशी आहे की भाव काय घटणार नाहीत, 50 ते 100ची तेजी होऊ शकते. दर पातळी 15 जानेवारीपर्यंत आपल्याला 4100 ते 4500 दरम्यान दिसू शकते. विक्रीचं म्हणत असाल तर हमी भावावरती विकणं आपल्यासाठी सध्या फायदेशीर आहे. जर खुल्या बाजारात विकायचं असेल तर 15 जानेवारीनंतर विक्री करा, ज्यामुळे होईल फायदा. आणि 5,500-6 हजाराचा भाव जर पाहिजे असेल तर मे जूनपर्यंत वाट बघायला लागेल. यानुसार कोणता पर्याय तुम्हाला योग्य वाटतो त्यानुसार निर्णय घ्या, ज्यामुळे आपला होईल फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.